स्थिती झाल्यानंतर चांगली केली पाहिजे त्यासाठी चांगला निधी आम्ही आणू मला असं वाटतं की अजित पवारांची इच्छा अशी असावी की एखादी सहकारी साखर कशी चालवावी या देशाला एक उदाहरण घालून द्यायचं आहे देशात सर्वात जास्त उत्साहला दर देऊन त्याला मला वाटतं याबद्दल एक अनेक सहकारापुढे आदर्श ठेवायचे असतील असं मला वाटतं तर आबोआ

आता वाशिम जिल्ह्याला मी काही पालकमंत्री झालेले नाही आता आरोग्य खात्याची आपल्याला काय माहिती नाही तर सोलापूरच्या रस्त्यांची कोल्हापूरच्या रस्त्यांची स्थिती खराब आहे की आपल्याला पावसाळ्या झाल्यानंतर चांगली केली पाहिजे त्यासाठी चांगला निधी आम्ही आणू माळेगाव मतदान एका राज्याचा उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या नेतृत्वाखाली गेल्या वेळेला सुद्धा माळेगाव सरकारी होता मला असं वाटते की अजित पवारांची इच्छा अशी असावी की एखादी सहकारी साखरेखाना कशी चालवावी या देशाला एक उदाहरण घालून द्यायचं आहे देशात सर्वात जास्त उत्साहला दर देऊन त्याला मला वाटतं याबद्दल एक अनेक सहकारापुढे आदर्श ठेवायचे असतील असं मला वाटतं लेला। हिंदी शक्तीवरून जोरदार घमासन सुरू झालेलं आहे हिंदी शक्तीवरून जोरदार घमासन सुरू झालेलं आहे मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली तर दुसरीकडे कवी आणि अनेक कलाकारांनी पुरस्कार वापर देण्याच्या घोषणा केल्या तशा प्रकारचं आंदोलन सुरू काय सांगायचं आता मुख्यमंत्र्यांनी याबद्दल आपलं मनोर व्यक्त केलेला आहे आणि त्याची भावना आपल्याला सांगितली मात्र नबाज पडायला आबू आजीना वारकरी संप्रदाय समजले नाही मी भेटल्यानंतर त्यांना समजावून सांगेल ही वारी वर्षातून पाच वेळा असते नमाज आपण अशा ठिकाणी पडली पाहिजे की लोकांना त्रास होता कामा वारी।, वारी ही वर्षातून अशी जात असते की लाखो लोक जात असतात त्यासाठी पालखी मार्ग नवीन तयार केले आहे सरकारने मला वाटतं ते भेटले तर मी त्यांना समजावून सांगेल तू ठीक आहे त राजकीय आहे तर ना वारकरी आणि वारी अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इन्स्टालाही नक्की फॉलो करा